36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील घोसला शिवारामध्ये अजिंठा डोंगररांग परिसरामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे घोसला आणि आसपासच्या शिवारात पुराचं पाणी शिरून मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. 600 एकर कपाशीचे पीक वाहून गेले असून तब्बल 75 शेतकऱ्यांची शेती पिकासह खरडून गेली आहे. निमखेडी शिवारामध्ये अंकुश पांडे यांची 3 शेळ्या, 1 बैल, तर घोसला शिवारामध्ये दीपक गवळी यांची 4 जनावरे पुरामध्ये वाहून गेली आहे. शेतकऱ्यांनी तहसीलदार व लोकप्रतिनिधींवर दुर्लक्ष केल्याचा आरोप केला असून तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. जाणून घेऊयात शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
बोलतोय. आमच्या शेताजवळ नुकसान झालं आहे ना तलाठी, ना जिल्हाधिकारी, ना ग्रामसेवक, ना आमदार, ना खासदार, पुष्पताई ना संजनाताई कोणीच यायला तयार नाही. काही लोकांना कॉल केल्यामुळे लोक येत नाही आमच्याकडे. एवढं 5 एकर नुकसान झालं आहे. बघा मागे बघा, दाखवा मला. हे बघा मागे एवढं 5 एकर नुकसान झालं आहे, कोणी यायला तयार नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तहसीलदार मॅडम आली काल, बांधावर आली, पण 15 मीटर पुढे येऊ शकली नाही. एवढं नुकसान बघायला त्यांचे पाय भरत होते, त्यांचे पाय भरत होते. तर आम्ही शेतकरी, आमचे पाय भरत नाही का? मग रातची वाळू ट्रॅक्टर, मुरमा ट्रॅक्टर पकडले, यांची माणसं फिरतात रातचे, यांचे पाय दुखत नाही का? मग आमच्या शेतात याला काय पाय दुखत यांचे? कलेक्टरला हेच निवेदन आपलं की बहीण या यांचं टीम पाठवा की आमचं शेत बघा किती गेलं आहे आतापर्यंत. हे कारवाई कोणी करायला तयार नाही. गावातल्या पोटाने त्यांना कॉल केला असेल काही लोकांनी, काही दुश्मन असेल आमचे, त्यांना कॉल करा येऊ नका बा, येत नाही ते. कारण की रातचे ते ट्रॅक्टर पकडायसाठी रात्री 2-2 वाजले फिरले, आमच्या शेतात यायला तयार नाही कोणीच. एवढं नुकसान असल्यामुळे एकही शेतकऱ्या शेतात यायला तयार नाही. खटक्याचा फुटला, लोकांची ते बंधारे पावराला फुटेल, एवढे 5 एकर शेतीला कोणी पाहायला तयार नाही. कोणाचं बर्निंग फुटली, कोणा बंधारा फुटला, ते पाहायला तिथे जाऊ राहिले, फोटो काढून निघू राहिले, कोणीच यायला तयार नाही. यांची आमची दखल अशी घ्यावी शासनानं. कलेक्टर साहेबांना सांगतो आम्ही की बा तुम्ही ती या जागेवर स्पॉट पंचनामा करा, तरच आम्ही त्याला समजू की बा तुम्ही केला बा. आणि हे लोक पूर्ण उडाउडीचे उत्तर देत आहे, तहसीलदार तसे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.